खोपोली शहर स्वच्छतेच्या दृष्टीने आदर्श करणार, आमदार महेंद्र थोरवे यांचा संकल्प, घनकचरा वाहतूक प्रक्रियेचे लोकार्पण. खोपोली शहर स्वच्छतेच्या दृष्टीने आदर्श करण्याचा संकल्प आमदार महेंद्र थोरवे यांनी शहरातील घनकचरा वाहतूक आणि प्रक्रियेच्या लोकार्पण प्रसंगी बोलताना व्यक्त केला. या प्रकल्पासाठी तीन कोटी रुपयांचा निधी शासनाच्या माध्यमातून आणला असे स्पष्ट करून भविष्यकाळात या प्रकल्पासाठी दहा कोटी रुपये आणण्याचे उद्दिष्ट आमदार महेंद्र थोरवे यांनी या प्रसंगी जाहीर केले. खोपोली शहरच नव्हे तर कर्जत मतदारसंघातील सर्व शहरे स्वच्छतेच्या दृष्टीने आदर्श करण्याचा मनोदय आमदार महेंद्र थोरवे यांनी या प्रसंगी व्यक्त केला. मुख्याधिकारी पंकज पाटील आणि ठेकेदार व्हीडीके सर्व्हिसेस प्रायव्हेट लिमिटेड यांनी स्वच्छतेच्या संदर्भात नागरिकांची एकही तक्रार येणार नाही यासाठी पुरेपूर दक्षता घ्यावी असा आदेशही आमदार महेंद्र थोरवे यांनी दिला. शासनाकडून जास्तीत जास्त निधी आणून खोपोली शहरातील विविध विकास कामे मार्गी लावण्यात आल्याचे त्यांनी सांगितले. कोणतेही राजकारण न आणता शहरातील विविध प्रश्नांबाबत उपाययोजना करत असल्याचेही आमदार महेंद्र थोरवे म्हणाले.
गेले कित्येक दिवस खोपोली शहरातील असणारी प्रमुख समस्या जर कोणती असेल तर सातत्याने भेडसावणारा प्रश्न हा तुम्हा आम्हा सर्वांसमोर उपस्थित होता आणि तो म्हणजे स्वच्छतेचा प्रश्न. आणि या संदर्भात सातत्याने नगर परिषदेमध्ये अनेक तक्रारींना आपण सारेजण सामोरे जात होतो. मगाशी आता या ठिकाणी शिवसाहेबांनी सांगितलं की या संदर्भात निधी अभावी बऱ्याचशा गोष्टी आम्हाला त्या ठिकाणी करता येत नव्हत्या आणि म्हणून घनकचरा संकलन करण्यासाठी आणि त्याची प्रोसेसिंग करण्यासाठी आपल्याला निधीची आवश्यकता होती आणि म्हणून घनकचरा प्रकल्पासाठी राज्य शासनाकडनं तीन कोटी रुपयाचा निधी आपण या ठिकाणी मंजूर करून दिला आणि या कामाचा शुभारंभ आज आपण या ठिकाणी सुरू झालेला आहे. व्हीडीकेला हे आपण या ठिकाणी पूर्ण ठेकेदारी हे कामासंदर्भातलं घनकचरा स्वच्छतेसंदर्भातलं या ठिकाणी देण्यात आलेले आहे. ही अतिशय चांगली कंपनी आहे. आज राज्यभरामध्ये बऱ्याचशा नगरपालिकांचं काम ही कंपनी या ठिकाणी करत आहे आणि म्हणून आपण स्वच्छतेला प्राधान्य देण्यासाठी यात कोणत्याही प्रकारचं या ठिकाणी पॉलिटिकल न करता आपल्याला स्वच्छता कशी करता येईल किंवा आपल्याला खोपोली शहर हे स्वच्छ कसं.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळ्याच्या प्रांगणात आयोजित करण्यात आलेल्या भव्य कार्यक्रमास माजी उपनगर अध्यक्ष मोहन अवसरमल, राजू गायकवाड, शिवसेनेचे शहर प्रमुख संदीप पाटील, शिवउद्योग सेनेचे शहर प्रमुख हरीश काळे, माजी नगरसेवक संतोष मालकर, भाजपचे हेमंत नांदे, रॉबिन सॅम्युअल यांच्यासह अनेक मान्यवर व्यासपीठावर उपस्थित होते. Bureau report, Sanwad Marathi live, Khopoli.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि चोवीस तास गरम पाणी, सीसीटीव्हीची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा शून्य एकवीस ब्याण्णव सव्वीस एकोणसत्तर बारा, बहात्तर शहात्तर सत्तेचाळीस अडतीस चोपन्न.